नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला आज आपण चटपट अशी कुरमुऱ्याची भेळ बनवूया. तर मी इथे छोटं पॅकेट घेतले, हे बावीस रुपयाला भेटले. हे छोटंवालं घेतले मी. आता एका भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊया. याच्यातले कुरमुरे बघा असे बारीक बारीक आहेत, छान आहेत खूप. जाडवाले पण येतात कुरमुरे, तर मी हे बारीकवाले घेतलेत. आता याच्यात आपण फरसाण टाकूया. तर इथे मी ना एक कुरकुऱ्याचं आपलं चिप्सचं पॅकेट घेतलं आहे, लसूण चिवडा, मिक्स फरसाण, डाळ आणि शेंगदाणे. आता फरसाण आपण सगळं याच्यात टाकूया. तुम्ही तुमच्या आवडीचं फरसाण याच्यामध्ये टाका, छान लागतं खूप. असं हाताने मिक्स करून घेऊया. आता इकडे मी घेतली अर्धी कैरी, लिंबू, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे, जर तुम्हाला प्रवासात न्यायची असेल तर याच्यात लिंबू, कांदा अजिबात टाकू नका, टोमॅटो खराब होईल ना, लगेच नरम पडन. आणि आता खाणार असाल तर टाका. कैरी भरपूर अशी चटपटीत आहे, छान लागते कैरी याच्यामध्ये. तर कैरी आपण सगळं आता कांदा टोमॅटो याच्यात टाकूया. आता याच्यात आपण मीठ टाकूया. तसं फरसाणामध्ये सगळं मीठ असतं, तरी पण आपण थोडंसं किंचित टाकायचं, जास्त टाकू नका. आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी इथे लाल मिरची पावडर टाकले. व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. हे पहा, चटपटीत असा भेळ आपली तयार झाली. तयार आपली झटपट अशी भेळ. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.